आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची. विविध सामाजिक उपक्रमांनी नामदार सुरेश भाऊ खाडे यांचा वाढदिवस साजरा. राज्याचे कामगार मंत्री तसेच सांगली जिल्हा पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त शहरात विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या सर्व कार्यक्रमामध्ये आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्यासह भाजपचे स्थानिक नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते. M S I blood centre Miraj यांच्या सहकार्याने नामदार सुरेश भाऊ खाडे यांच्या मिरज येथील जनसंपर्क कार्यालयात भाजप मिरज विधानसभा क्षेत्राच्या वतीने नामदार सुरेश भाऊ खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात शंभरहून अधिक भाजप कार्यकर्त्यांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपली. भाजप सांगली शहर जिल्हा सरचिटणीस व मिरज विधानसभा प्रभारी मोहन वाटवे यांनी ऐंशीवे रक्तदान करून एक चांगला आदर्श कार्यकर्त्यांपुढे ठेवला. तत्पूर्वी सकाळी सात वाजता मिरजेतील प्रभाग वीस मध्ये नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी नामदार सुरेश भाऊ खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तसेच भाजप कार्यकर्त्यांच्या वतीने शहरातील वृद्धाश्रम, अनाथ आश्रम, सिव्हिल हॉस्पिटल येथे फळवाटप करण्यात आले. वाढदिवसानिमित्त आयोजित सर्व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी युवा नेते सुशांतदादा खाडे व मिरज विधानसभा निवडणूक प्रमुख काकासाहेब धामणे यांच्या मार्गदर्शनाखाली मोहन वाटवे, चैतन्य भोकरे, अजिंक्य हंबर, जयगोंडा कोरे, सुमेध ठाणेदार, विक्रम पाटील, किरण बंडगर, आप्पा पाटील, धनंजय कुलकर्णी, बाबासाहेब आळतेकर, नगरसेवक गणेश माळी, पांडुरंग कोरे, महेश फोंडे, राजेंद्र नातू, ईश्वर जनवाडे, ज्योती कांबळे, रुपाली देसाई, अनिल हारगे, उमेश हारगे, अनिता हारगे, राजाभाऊ देसाई, रविकांत साळुंके यांच्यासह कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. खंडेराजुरीमधील शेतकऱ्यांनी दिनकर भोसले यांच्यासोबत सुरेश भाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. नामदार सुरेश भाऊ खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त आजी माजी केंद्रीय मंत्री, आजी माजी राज्यातील मंत्री, आजी माजी खासदार, आमदार, नगरसेवक यांच्यासह पक्षातील ज्येष्ठ नेते, पदाधिकारी, विविध पक्ष व संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते, शासकीय अधिकारी, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, औद्योगिक क्षेत्रातील व विविध व्यवसायातील मान्यवरांनी नामदार सुरेश भाऊ खाडे यांना प्रत्यक्ष भेटून तसेच मोबाईलवरून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.